I am 38 year old.
Right.
Suppose माझ्या घरी आईला किंवा बाबांना कोणाला डायबिटीज आहे की I should expect की मला पण होईल?
Yes, you have a higher risk, but you can postpone the disease. One thing.
हं.
Second thing,
स्ट्रेसमुळे पण मधुमेह किंवा डायबिटीज होतो.
स्ट्रेसचे वेगळ्याही गोष्टी आहेत. म्हणजे स्ट्रेस म्हणजे फक्त मानसिक तणाव नाही आहे, त्याचे तुमच्या फिजिकल ॲक्टिव्हिटी.
Type 1 आणि Type 2 Diabetes काय आहे?
Type 1 diabetes genetic डिफेक्टमुळे, Typically Type 2 Diabetes जसं मी मगाशी म्हटलं 40शीत किंवा त्यानंतर होणारा आजार होता.
okay.
आता लाईफस्टाईलमुळे 20sमध्ये सुद्धा आपण टाईप 2 डायबिटीज.
बघतो त्याला. डायबिटीज आणि इन्फर्टिलिटी किंवा फर्टिलिटी ह्याचा काय संबंध आहे?
इन्फर्टिलिटीचं प्रमाण नक्कीच डायबिटीसमध्ये जास्त आहे. मोर सो प्रॉब्लेम इन्फर्टिलिटीपेक्षा सुद्धा ना प्रेग्नन्सी कंटिन्यू करण्यामध्ये जास्त इन डायबिटीस.
अच्छा.
पण ज्यावेळेला बाळाचा जन्म होतो त्यावेळेला it's a dead baby, right?
ओ.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो रिकाम चॅट्सच्या नवीन पॉडकास्टमध्ये. मी आहे डॉक्टर परीक्षित.
आणि मी आहे केयूर आणि आज आपण ज्या टॉपिकवर बोलणार आहोत तो टॉपिक खूप जास्त बोलला गेला आहे आणि त्याचं प्रमाण वाढतच चाललंय.
त्याला सायलेंट किलर सुद्धा म्हणतात.
डायबिटीज, मधुमेह,
आजच्या पॉडकास्टचा उद्देश डायबिटीजबद्दल तीच घिसीपिटी चर्चा करणं नसून
त्याबद्दल लोकांना नेमकी माहिती देणं हा आहे.
आणि त्यासाठी आज आपल्याबरोबर आहे ठाण्यातले सुप्रसिद्ध diabetologist Doctor Sagar Kajbaje sir.
Doctor Sagar Kajbaje यांची ठाण्यातली गेली 10 वर्ष प्रॅक्टिस आहे. डॉक्टर साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
Hello Parikshit, hello Keyur, thanks for inviting me. I am so happy की आज आपण डायबिटीस या विषयावर बोलणार आहोत. एक महत्त्वाचा विषय आहे, खूप कॉमनली आपण रोज ऐकत असतो याविषयी. सो नक्कीच मलाही आवडेल की मी जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत शेअर करू शकेन.
डॉक्टर साहेब, आपण दररोज ऐकतो आपल्या परिचयातलं कोणाला तरी डायबिटीज झालेला आहे, माझ्या मित्राला सुद्धा झाला. त्याचं क्वांटम काय आहे? आज भारतातलं डायबिटीजचं प्रमाण कितपत आहे?
Let's start with few numbers. Okay, so आज भारतामध्ये 10.1 करोड म्हणजे जवळपास 10 कोटींपेक्षा जास्त प्रूव्हन डायबिटीज पेशंट आहेत आणि 13.5 कोटी प्री डायबेटिक आहेत.
वाव.
आता हे प्री डायबेटिक म्हणजे काय, तर ते नॉर्मलपासून थोडे पुढे सरकलेत पण अजून डायबिटीसपर्यंत पोहोचले नाही आहेत.
करेक्ट.
ओके सर, ही पॉप्युलेशन जी आहे ती if they don't do some intervention येणाऱ्या 5 वर्षांमध्ये डायबेटिक टर्न होणार आहे. म्हणजे आज थोडक्यात काय आहे तर 120 कोटीची पॉप्युलेशन आहे भारताची, म्हणजे दर 12तला एक पेशंट डायबेटिक आहे आणि येणाऱ्या 5 वर्षात दर 5तला एक पेशंट डायबेटिक होणार आहे.
बरोबर.
म्हणजे प्रत्यक्षात बघायला गेलं तर it is like की प्रत्येक घरटी एक डायबिटीज पेशंट असणार आहे आज.
Right.
So in short, diabetes खूप जास्ती ग्रो व्हायला लागला आणि ऑलरेडी आपण आता खूप फास्ट पेसनी ग्रो करतोय towards diabetes.
yes. आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट काय आहे ना परीक्षित, की आपण पूर्वी म्हणायचो की हा जो आजार आहे तो वयाच्या 40 नंतर होणार आहे. ठीक आहे, आपण बघत होतो की 40, 45, 50 it is a disease of elderly, but now it has changed.
Right.
Okay, so आता विषय तसा नाही. आता आपण अर्ली 20sमध्ये सुद्धा डायबिटीजचे पेशंट्स बघतोय.
Okay.
एक महत्त्वाचा शिफ्ट जो आपल्याला जाणवतोय तो असा आहे की पूर्वी it was a disease of urban population. ठीक आहे, More so शहरांमध्ये किंवा ज्यांच्याकडे आर्थिक सुबत्तता आहे म्हणा किंवा खाण्याची मुबलकता आहे, अशा लोकांमध्ये डायबिटीस होता.
Right.
आता the focus is changing. Almost 60% population of diabetes and pre diabetes combined stays in tiers 2 cities and beyond. So mostly rural इंडियामध्ये आता प्रमाण खूप वाढतंय आणि that's a big problem. म्हणजे सोशल शिफ्ट खूप मोठा आहे याच्यामध्ये.
गावांमध्ये डायबिटीज रिलेटेड जे ट्रीटमेंटसाठी जे आता चांगले डॉक्टर्स अवेलेबिलिटी म्हणूया किंवा चांगले पॅथॉलॉजी लॅब्स, चांगले इन्फ्रास्ट्रक्चर डायबिटीज डायग्नोज करण्यासाठी अवेलेबल आहे का?
राईट. सी, बेसिकली कसं आहे ना, infrastructure comes later.
हं.
First thing is awareness.
हं.
So पहिली गोष्ट म्हणजे डायबिटीस काय आहे हे तिथल्या लोकांना माहिती आहे का?
त्यांना माहितीच नाही. हं, हं.
त्याचे आरोग्यावरचे परिणाम माहिती आहेत का?
पण आता डायबिटीज आहे हे कळणार कसं? आता फॉर एक्झाम्पल मला जर डायबिटीज आहे तर मला काय लक्षणं दिसतील ज्याच्याने मला समजेल?
राईट. सी, बेसिकली ना आपल्याला इथे लक्षात घेतलं पाहिजे की डायबिटीसची क्लासिक लक्षणं काय आहेत? जास्त भूक लागणं, जास्त तहान लागणं, लघवीला वारंवार होणं किंवा एखादी जखम झाली तर ती लवकर न भरणं, ही बेसिकली कॉमन लक्षणं आहेत जी आल्यावर एखादी व्यक्ती या दृष्टीने विचार करू शकते की कदाचित मला डायबिटीस तर नाही आहे ना, किंवा ॲटलिस्ट त्यांचे डॉक्टर्स जे फॅमिली फिजिशियन्स आहेत they can get prompted की अरे असं का होतंय, we should check for the sugars. पण अनफॉर्च्युनेटली विषय असा आहे ना की 70% लोक जी आहेत आज डायबिटीसची ती वेगळ्या पद्धतीने डायग्नोज होतात. म्हणजे एखादा ॲक्सिडेंट झालं, सर्जरी करायची आहे, किंवा अपेंडिक्सचा त्रास झाला, सर्जरी करायची, मग आपण प्री ऑप स्क्रीनिंग जे करतो त्यामध्ये शुगर कळून येते.
हं. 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 कळते. Right.
So मला एक प्रश्न होता आणि ते कन्फ्युजन सुद्धा आहे. टाईप 1 आणि Type 2 Diabetes काय आणि ते सोप्या शब्दात मला कसं सांगाल?
Okay. See, type 1 type 2 diabetes याविषयी आपल्याला सगळ्यात सोप्या शब्दात ऐकून म्हणजे समजून घ्यायचं आहे ना, तर आपण एजवरनं बघू शकतो.
Okay.
Typically type 1 diabetes जो आहे तो 10 वर्षाच्या आत डायग्नोस होतो वयाच्या.
ओके.
ठीक आहे. टाईप 1 डायबिटीस हा कुठल्या तरी जेनेटिक डिफेक्टमुळे किंवा काही पर्टिक्युलर जीन्स आहेत ज्यामध्ये काही डिफेक्ट झाला एखादं बाळ आईच्या पोटात असताना तर टाईप 1 डायबिटीस होतो. So it is incidental, it is not like की तो it will run in families, म्हणजे आई वडिलांना तर मुलांना होणार नाही. It's a individualistic thing, right?
It is not hereditary.
It is not hereditary.
Okay.
And type 2 diabetes is something जो तुम्हाला अनुवांशिक पद्धतीने तुमच्या आधीच्या जनरेशन्सकडनं पास ऑन होते.
होऊ शकतं.
ओके.
टिपिकली Type 2 Diabetes जसं मी मगाशी म्हटलं 40शीत किंवा त्यानंतर होणारा आजार होता. आता लाईफस्टाईलमुळे 20sमध्ये सुद्धा आपण टाईप 2 डायबिटीज बघतोय.
बघतो त्याला. सो Type 2 डायबिटीसचं प्रमाण इन जनरल भारतात जास्त आहे का?
See, unless said every diabetes is a type 2 diabetes.
अच्छा.
प्रमाण खूपच व्यस्त आहे, म्हणजे 0.5% or 1% of total diabetes population is type 1. Okay.
Oh!
Okay.
So whenever we are referring someone as diabetic, many of the times it is type 2.
Okay. Type 2.
So mainly डायबिटीजमध्ये काय होतं तर बॉडी शुगर प्रोसेस करू शकत नाही. That is what happens usually.
In a way, yes. So आपण आता टाईप 1 डायबिटीसविषयी बघायला गेलं तर त्यामध्ये शरीरात पुरेसं इन्शुलिनच तयार होत नाही. So if I have to start from the beginning, insulin एक असं हॉर्मोन आहे जे शरीराला आपण जी काही आहारातनं शुगर घेतोय ते प्रोसेस करून किंवा ते वापरायला मदत करतं.
मदत कर.
सो इन्शुलिन नसेल तर बॉडी शुगर यूज नाही करू शकणार.
ओके. म्हणजे बॉडीला कळत नाही शुगरला कसं वापरायचं आहे.
ठीक आहे. Yes, so type 1 diabetes is where there is a insulin deficiency,
okay.
हं.
right? आणि type 2 diabetes is primarily because of insulin resistance.
Okay.
Okay, so ह्या दोन पॅथोफिजिओलॉजीमध्ये फंडामेंटली फरक आहे. सो you can assume की प्रत्येक सेल जो शरीरातला आहे त्याला एक डोर आहे, डोरला लॉक आहे आणि ह्या लॉकची किल्ली म्हणजे इन्शुलिन आहे. सो ग्लुकोजला आपण कुठलंही ज्यावेळेला अन्न खातोय, अन्नातून कॅलरीज शोषल्या जातात, रक्तात ग्लुकोजचं प्रमाण वाढतं. आता हे आपण ग्लुकोज का घेतोय? कारण आपल्या शरीरातल्या सगळ्या सेल्सना एनर्जी सोर्स म्हणून ग्लुकोज हवा आहे, राईट?
करेक्ट.
सो ही एनर्जी त्या सेलच्या आतमध्ये गेली पाहिजे. So glucose should enter into the cell, but insulin holds that key.
Okay.
जर इन्शुलिन कमी असेल तर ते लॉक कोणी उघडणारच नाही आणि ग्लुकोज सेलच्या आतमध्ये जाऊ शकणार नाही.
हं.
सेलच्या आतमध्ये गेली नाही तर ती वापरली जाणार नाही.
सो डॉक्टर, मला एक प्रश्न होता की असं मी खूपदा ऐकतो की स्ट्रेसमुळे पण मधुमेह किंवा डायबिटीज होतो. आता ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
से बघा, कसं आहे ना की if you see, diabetes is a lifestyle disease, okay?
हं.
What we mean by lifestyle is that includes everything. That includes your diet, that includes your exercise, that includes your sleep, that includes your mental peace, everything, right?
Correct.
As you rightly said, stress हा एक खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. आपल्याला हे सगळ्यात लक्षात घ्यायचं आहे ना की हा सगळा खेळ हॉर्मोन्सचा आहे, ठीक आहे?
हं.
All these hormones go on a toss.
हं.
Individually हॉर्मोन्समध्ये पण सगळा केऑस होऊ शकतो. प्लस स्ट्रेसचे वेगळ्याही गोष्टी आहेत. म्हणजे स्ट्रेस म्हणजे फक्त मानसिक तणाव नाही आहे, त्याचे तुमच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीवर परिणाम आहेत, त्याचा तुमच्या झोपेवर परिणाम आहे.
Correct.
Most of the hormones have diurnal variation, म्हणजे दिवसाच्या पर्टिक्युलर टाईमला ते पीक होतात, पर्टिक्युलर टाईमला ते लोएस्ट असतात.
ड्रॉप होतात.
सो तुमची जर झोपेची वेळ बदलली, झोपेची क्वालिटी पुअर असली तरीही त्याने फरक पडणार. So yes, stress can definitely have an strong effect, rather it can precipitate diabetes.
But मला स्ट्रेस दिसत नाही, मला स्ट्रेस मोजता येत नाही.
बरोबर.
सो अशा वेळेला मी काय करायचं?
सी, बेसिकली कसं आहे ना की जरी तुम्हाला स्ट्रेस ही कुठल्या एका पर्टिक्युलर टेस्टने नाही मोजता आला, basically stress is related to your emotions or your happiness.
हं.
So overall जर तुमचा दिवस चांगला गेला असं एंड ऑफ the day तुम्हाला वाटत असेल, ॲटलिस्ट ब्रॉडली तरी तुम्ही म्हणू शकता की okay, you are doing good, right?
करेक्ट. या, Okay. स्वतःबरोबरच एक चेकअप करणं की self talk at the night की आज माझा दिवस कसा गेला, आज मी आनंदी होतो का?
Absolutely, म्हणजे सेल्फ टॉक गरजेचं आहे. Yeah, yes, absolutely.
बोललोच. आता आपण म्हणलं की रुरल एरियाजमध्ये वाढत चाललाय. Is junk food किंवा इटिंग लॉट ऑफ मैदा आणि stuff in our diet the main cause, do you feel?
See, basically जसं मी तिथेही उदाहरण दिलं, junk food definitely, it's not just junk food, it is extra availability of the food, more of a processed food, right?
हं. हं, हं.
There are 2-3 things. म्हणजे एक तर प्रोसेस्ड फूड झालं, त्यामध्ये कुठल्या पद्धतीचं तेल वापरलं जातं आहे, मैद्याचं प्रमाण किती आहे, किंवा काय पद्धतीने the cooking methods, ज्या ट्रॅडिशनल इंडियन कुकिंग मेथड्स आहेत त्यापासून आता आपण डिव्हिएट होतोय.
फ्रोझन फूडचं प्रमाण वाढायला लागलं आहे. So all those things are in a way affecting in rural areas also.
हं.
See, you have to understand की आपण म्हणतो ना की एखादं ड्रग आहे, हां, ॲडिक्शन होतं, आपल्या डोळ्यासमोर काय येतं? चरस, गांजा, राईट, या गोष्टी.
हं. हं, हं.
But the most dangerous addictive substance on this earth is a sugar.
Sugar. हं.
Nothing is as addictive as sugar, right?
Correct. Yeah.
Right.
So that is one of the biggest problems. आणि ही अवेलेबिलिटी आता सगळीकडे, म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या गावांमध्ये गेलात तरी तुम्हाला ब्रँडेड केक शॉप्सची दुकानं दिसतील, Right?
Sugar high. Correct.
So आता सर, मिलेट्स हे आता खूप ट्रेंडिंग टॉपिक झाला आहे सध्याच्या ह्याच्यात, की millets can cure lot of diseases, even it can help you in curing diabetes or it can help you in reducing diabetes.
Right.
So is it sure आणि ते तसंच आहे की काही त्याच्यात वेगळं हे?
See, millets as such बघायला गेलं ना, ही भारतीयांसाठी काही नवीन गोष्ट नाही, ठीक आहे.
बरोबर.
बरोबर.
वर्षानुवर्ष आपल्याकडे पिकत आलंय, आपण खात आलोय.
बरोबर.
आपण म्हणतो देशामध्ये हरित क्रांती झाली, श्वेतक्रांती झाली.
राइट.
ह्या गोष्टींनंतर काय झालं, दुधाची अवेलेबिलिटी वाढली किंवा गहू, तांदूळ.
हं.
सो आपलं हळूहळू स्टेपल डाएट बदलत गेलं.
बरोबर.
Another thing is probably millets are not that tasty, they are not that, हां, त्यामुळे ना कुठेतरी लोकांचा त्याच्यावरचा भर ओसरत गेला असा प्रकार आहे.
हो. Interesting. हं.
हं.
But they are healthy because they are very high in nutrients, very high in fiber. So more so आता ना सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की we need high fiber food,
Correct.
हं.
ठीक आहे. Most of the every alternate patient will suffer from constipation.
हं.
Even not the patient, normal population जरी म्हणायचं झालं, कॉन्स्टिपेशन हा आपल्याला वाटतो त्यापेक्षा बराच जास्त प्रमाणात आहे लोकांमध्ये.
हं.
आणि दुसरी गोष्ट कशी होते ना, कॉन्स्टिपेशन is one part, पण तुम्ही जे खाताय ते किती चांगल्या पद्धतीने पचतंय
हं.
हं.
हाही महत्त्वाचा विषय. सो ह्या ज्या सगळ्या सिम्पल कॅलरीज आहेत ज्या मैद्यामधनं येत आहेत किंवा इतर प्रोसेस्ड फूडमधल्या, त्या इतक्या झपाट्याने ॲब्झॉर्ब होतात की sugar levels spike like anything.
बरोबर.
What is more important when we talk about diabetes is, पूर्वी एक कन्सेप्ट होता की तुमची शुगर 500 आहे, 600 आहे, म्हणजे तुम्हाला डायबिटीसने जास्त त्रास होईल. Over a period of years आता we realise की it is not just the magnitude or the highest level of the sugar, but it is the fluctuation which is more important.
Correct. Yeah.
ठीक आहे.
अच्छा, म्हणजे खूप जास्ती बदल होणं.
So more the sugars will fluctuate, जास्त प्रॉब्लेम होणार आहे.
हां, हां, हां.
म्हणजे थोडक्यात मी जसं सांगितलं ना, हॉर्मोन्सचा खेळ आहे. शुगर वाढली, शुगर कमी करणारी हॉर्मोन येतात, शुगर कमी झाली, शुगर वाढवणारी हॉर्मोन येतात. तर कन्फ्युज्ड आहे आपलं शरीर की नक्की काय करायचं आहे, शुगर वाढवायची आहे का कमी करायची आहे.
हं, हं, हं. हं.
आणि that is where the mechanism fails, that is where your master controller goes off.
So आम्ही डेंटलमध्ये म्हणतो की frequent snacking is a problem because frequent snacking causes lot of cavities and everything.
Yes, yeah.
So same thing is there with the diabetes also. Frequent snacking आणि सारखं-सारखं खात राहणं, दर 2 तासांनी खाणं किंवा दर 3 तासांनी खाणं, हा प्रॉब्लेम आहे की हे चांगलं आहे?
See, it depends की तुम्हाला डायबिटीस आहे का.
की प्री डायबिटीस आहे की तुम्ही डायबेटिक आहात, त्यावर डिपेंड करतं तुमची मील फ्रिक्वेन्सी काय असावी. And another important thing which matters की तुमची meal frequency is one thing, but what you are eating at that moment. ठीक आहे, if you are eating fruits, that's fine. Right, if you are taking, तुम्ही मोड आलेली कडधान्य खाताय, समथिंग हाय फायबर घेताय, that is okay. पण तुम्ही केक खाताय, पेस्ट्रीज खाताय, वडापाव खाताय, that's a problem. So it all depends की तुम्ही काय खाताय हेही तितकंच महत्वाचं आहे.
राईट. सो आता अजून एक, आता ह्याच्यावरनंच प्रश्न म्हणजे आता dixitdiet आपल्याला जेव्हा आपण ऐकत होतो, दीक्षित डाएटमध्ये खूप ट्रेंडिंग होतं, तर माझी आत्या आणि भरपूर लोकांनी dixitdiet फॉलो केलेलं. तर त्याचा ते म्हणायचे की त्यांनी असं सांगितलंय की दिवसातून दोन वेळाच खायचं फक्त आणि मग तेव्हा पाहिजे तेवढं खा, तुम्ही कसं पण खा.
कितीही खाऊ शकता.
काय कितीही खाऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही. पण सारखं सारखं तुम्ही खाल्ल्याने काय होतं की शुगर स्पाईक होते आणि मग तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर is that right की that is the right way of maintaining the weight or losing the weight, or how is it?
See, basically ना, dixitdiet is a एक व्हर्जन म्हणूया आपण इंटरमिटंट फास्टिंगचं आहे. ठीक आहे. सो इथे ना conceptually diet is correct. Conceptually काय म्हणणं आहे त्यांचं की तुम्ही जितक्या जास्त वेळा खाणार त्यावेळेला खाल्ल्यानंतर शुगर वाढणार आहे. So if you are a diabetic, so जेवढी जास्त फ्लक्च्युएशन्स होणार आहेत लॉंग रनमध्ये, that is more harmful to you. That is one thing that it shows. Second thing काय आहे ना की त्यांचं म्हणणं असं आहे की it is more so true for ना अर्ली डायबेटिक्स. अर्ली डायबेटिक्समध्ये कसं आहे की शरीरात इन्शुलिन तयार होते, प्रत्येक वेळेला तुम्ही खाताय त्यावेळेला इन्शुलिन येतं आहे, इन्शुलिन येतं आहे, इन्शुलिनचा इफेक्ट कमी झाला आहे, इन्शुलिन रेझिस्टन्स आहे. सो ओव्हरऑल तुम्ही बघायला गेलात तर दिवसाभरात जेवढं इन्शुलिन सिक्रेट होत आहे त्याची क्वांटिटी जास्त आहे. शुगर कंट्रोल होऊ शकत नाही आहे कारण इफेक्ट ब्लंट झाला आहे, पण क्वांटिटी जास्त आहे. आणि इन्शुलिनचा इफेक्ट हा फक्त शुगर कंट्रोल करण्यासाठी नाही आहे, it's a anabolic hormone, म्हणजे बेसिकली ग्रोथ रिलेटेड हॉर्मोन. ठीक आहे. त्यामुळे जेवढं जास्त इन्शुलिन येणार आहे तेवढा जास्त वेट गेन होणार आहे. So that is one reason की जिथे ते लोक सांगतात की तुम्ही दोन वेळाच खा, दोन वेळाच इन्शुलिन येईल आणि जेवढं इन्शुलिन कमी येईल तेवढं ओबेसिटी, वेट गेन याचंही प्रमाण कमी होईल. So as of now the things are fine. विषय असा आहे की आपण दोन वेळाच खाणार आहोत तर दोन वेळा आपण काय खायचं आहे? So during those two times also we have to be sure की आपण एक गुड क्वालिटी फूड घेतोय आणि आपण कॅलरी रेस्ट्रिक्टेड आहोत. त्यामध्ये तुम्ही दीक्षित डाएटमध्ये एक गोष्ट ते काय सांगत होते की 55 मिनटं तुम्ही खाऊ शकता, ती विंडो आहे आणि त्याच्यानंतर पुढचं इन्शुलिन परत येणार आहे. म्हणजे एकदा पहिला घास खाल्लात का इन्शुलिन येईल आणि 55 मिनिटानंतर परत येईल. तर practically it's a proven medical fact की असं होत नाही की बॅचेसमध्ये इन्शुलिन येत नाही. तुम्ही खाल्ल्यानंतर इन्शुलिन येतं आणि जितक्या प्रमाणात तुम्ही खाताय ब्लड शुगर लेवल्स जितक्या वाढत आहेत त्या पद्धतीने शरीर
सिक्रेट.
रिॲक्ट करत बरोबर.
इन्शुलिन रिलीज करत राहतं. सो त्या 55 मिनिटात सुद्धा तुम्ही काळजी घेतली पाहिजे की तुम्ही नक्की काय खाताय, की टोटल कॅलरी कन्झम्पशन कसं आहे. प्रॉब्लेम काय झाला ना, dixitdiet लोकांनी करायला सुरुवात केल्यावर they used to binge a lot. म्हणजे ना ते 12 तास खाणार नाहीत, पण ते 12 तासाच्या शेवटी एवढं साठवून ठेवतील आणि हा त्या एक तासामध्ये सगळी भरपाई करतील.
सुटतात ते. बरोबर.
So we have to do it in a proper scientific way. दोन वेळाच खायचं इथपर्यंत ठीक आहे, पण दोन वेळा किती खायचं आणि काय खायचं हे पण महत्वाचं आहे.
ह्याला पण लिमिट असावं.
ते जर चुकलं तर it's gonna fail.
I am sure a lot of people, खूप लोक insomnia, poor sleep, bad quality sleep ह्याच्याशी रिलेट करू शकतील.
बरोबर.
सो इन्सॉमनिया आणि डायबिटीसचा काही संबंध आहे का?
सी, डायबेटिक पॉप्युलेशनमध्ये ना आम्ही डिस्टर्ब स्लीपचं प्रमाण खूप जास्त बघतो. म्हणजे असं म्हणू शकतो की 10तले 2-3 patient definitely they suffer from poor quality sleep, may not necessarily be insomnia. Typical pattern यांचा असा असतो ना की हे रात्री 2-3 वाजेपर्यंत यांना झोप लागत नाही आणि नाही, झोप लागत नाही असं ते म्हणतात.
लागत नाही की झोपत नाही? ओके.
ठीक आहे, त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात. सी, तिथे ना egg and chicken kind of a situation आहे की ते 3 वाजेपर्यंत झोपत नाही म्हणून ते मोबाईल बघत असतात.
Situation. करेक्ट.
मग सुरुवातीला असं असतं की 1 वाजता झोप लागत असते, तर मग ते 1 वाजेपर्यंत मोबाईल बघत असतात. मग ते मोबाईलमध्ये एंगेज होतात आणि ते 2 होतात, 3 होतात. So no one really knows की त्या मधल्या कालावधीमध्ये ते काय करतायत, त्याच्यामुळे ते अजून डिले होत आहे. It is the problem which is progressing, very difficult to say. कारण प्रॅक्टिकली जर कोणी 10-11 वाजता अंथरुणावर गेलंय आणि 3 तास झोप लागत नाहीये, he or she will try and do something, right?
problem आहे.
बरोबर.
सो आपल्याला निश्चित या गोष्टीचं उत्तर माहिती नाही की तो पर्टिक्युलर पेशंट काय करतोय. पण येस, डायबिटीसमुळे quality of sleep gets hampered.
Okay.
आणि नंतर कसं होतं की तुमची जर झोपेची क्वालिटी चांगली नसेल, you are not energetic throughout a day, it hampers your exercise and everything.
बरोबर.
So it's a vicious cycle. त्या लूपमध्येच पेशंट अडकून राहतो. पण by itself yes, diabetes can cause sleep disturbances.
Okay.
Okay. So अजून एक प्रश्न म्हणजे आता समजा I am 38 year old.
Right.
Suppose माझ्या घरी आईला किंवा बाबांना कोणाला डायबिटीज आहे.
Right.
So is it necessary की I should expect की मला पण होईल? आणि असं असेल तर समजा मला आता म्हणजे वेळ पण मिळत नाही का व्यायाम करायला किंवा I am very, मला कंटाळा येतो व्यायाम करायला.
बरोबर.
So what is the minimum that I should do to prevent myself from getting diabetes?
Okay. There are two things. One is a genetic and second is a environment, right? Consider it as a loaded gun. ठीक आहे, एक बंदूक आहे ज्यामध्ये गोळ्या भरलेल्या आहेत.
हं.
So genes are like that. So your gun is loaded, but unless and until you don't pull the trigger, it's not gonna fire, right?
हं. हं, हं.
So that trigger पुलिंगचं जे काम आहे ना, ते तुमचं लाईफस्टाईल करणार आहे. So even if you have a genetics which is poor on diabetes, still तुम्ही चांगलं क्वालिटी ऑफ लाईफ किंवा चांगलं लाईफस्टाईल from your 20s if you maintain, Yes, you have a higher risk, but you can postpone the disease, one thing.
हं. असेल. हं.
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 Second thing, त्याची जी इंटेन्सिटी असेल किंवा त्याचे जे प्रॉब्लेम्स असतील later on, they would be much lesser than what we expect otherwise.
हं.
Right.
Okay, so it's a loaded gun.
okay.
Trigger pull व्हायला द्यायचा नाही यासाठी आपण निश्चित प्रयत्न करू शकतो.
हं.
सो भले 100% नाही टाळता येणार, ठीक आहे, पण नंतर सुद्धा जी सिव्हिरिटी असेल ती फार कमी असेल.
हं. हं. एक स्मॉल क्वेश्चन. अल्कोहोल आणि diabetes, how is it related? Like, can a diabetic patient be an alcoholic or have alcohol socially, or it is not advisable?
विषय काय आहे की माणूस किती फ्रिक्वेंटली घेतोय
हं.
हं.
अल्कोहोल घेतोय, त्यावेळेला जेवण घेतोय का, की ते मील तो मिस करतोय,
स्किप करतोय.
हं.
हं.
मील स्किप करतोय म्हणून तो डोस औषधांचा स्किप करतोय का?
हं.
हं, हं.
That is one thing, right? Second thing, if we see, there are few patients, right, who are very prone to alcohol related liver injuries. See, तुम्ही बघत असाल ना, काही लोक असतात अक्षरशः गॅलन्समध्ये दारू पितात, त्यांना
हं.
हं.
काही नाही होत, आणि काही जण फक्त सोशल ड्रिंकर्स असतात आणि त्यांना लिव्हर फेल्युअर होतं.
हं.
So it all depends on your genetics, how your body can actually process alcohol,
हं.
हं.
right?
हं, हं.
So त्यावरही बरीच गोष्ट मॅटर करते, कारण ज्यावेळेला अल्कोहोल रिलेटेड लिव्हर इंजुरी होणार आहे, आपण जे काही खातोय इंटेस्टाईन्समधनं ॲब्झॉर्ब होतोय, लिव्हरमध्ये जाते, प्रोसेस होतोय, तिथून रक्तात जाते.
बरोबर.
सो जर liver gets hampered, so somebody who is a alcoholic आणि अल्कोहोलिक लिव्हर डिसीज आहे किंवा त्याच्या आधीचा टप्पा म्हणून फॅटी लिव्हर आहे, तर मग त्याच्यामध्ये sugars can go on toss.
हं.
So it's a in a way indirect relationship असू शकते.
Correct.
बाय इटसेल्फ काय होतं की डायबिटीसमध्ये it's a part of a greater spectrum of metabolic syndrome.
हं.
So metabolic syndrome म्हणजे काय की आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे जीन्स आहेत, त्या सगळ्या जीन्समधनं मिळून काही आजार येतात. Blood pressure, diabetes, cholesterol, vitamin D, thyroid, all those are grouped together, right?
हं. हं, हं.
So जेव्हा डायबिटीस आहे एखाद्या व्यक्तीला, most of the times genetically he is predisposed for high cholesterol. So fatty liver तिथेही डेव्हलप होऊ शकतं.
हं.
So alcohol can add to fatty liver,
हं.
हं.
diabetes can add to fatty liver. So liver injuries are more common in these patients.
डिप्रेशनमुळे diabetes होतं का? किंवा डायबिटीजमुळे डिप्रेशन येतं का?
डिप्रेशनमुळे डायबिटीज किंवा डायबिटीसमुळे डिप्रेशन, दोन्ही गोष्टी ॲक्च्युली पॉसिबल आहेत. सो डिप्रेशन म्हणजे थोडक्यात काय, आपण ना एक स्ट्रेस, एन्झायटी याची पुढची लेवल पण म्हणू शकतो, राईट?
हं. राइट.
सो डिप्रेशनमुळे आपण पुन्हा जसं म्हटलं की depression by itself will take away all the motivation, motivation from the diet, motivation away from your exercise.
हं. हं.
तुम्ही वेळेत खाल, नाही खाल, काय खाल, आणि there is a binge eating.
नीरसता. करेक्ट.
So stress eating नावाचा एक फंडा आहे की मला टेन्शन आलं की मी वडापाव खाणार, right?
हं. बरोबर. Correct.
So in those manners स्ट्रेस किंवा डिप्रेशन यामुळे तुमचा जेवणावरचा, आहारावरचा कंट्रोल जाऊ शकतो. तुम्हाला एक्सरसाइज करावं असं वाटणार नाही आहे.
Correct.
And by itself any kind of stress is bound to increase your blood sugar levels, right? In a way, जसं आपण दुसरं उदाहरण द्यायचं असेल की बाबा डायबिटीसमुळे डिप्रेशन येतं का, तर तसंही होतं. डायबिटीसमुळे डिप्रेशन कोणत्या पेशंट्समध्ये येतं? Somebody who is having diabetic foot, okay? Diabetic foot आहे, पायाला इंजुरी आहे, तर अशा वेळेला काही जणांना अम्प्युटेशन करावं लागतं. So they are losing their mobility. In that way, somebody who is a very active patient. So काही दिवसांपूर्वीच माझ्याकडे एक साधारण 30-32 वर्षाचा मुलगा आला होता आणि जस्ट पायाला लागलं, जखम झाली, भरत नाही आहे. थोडे दिवस अंगावर काढलं, फॅमिली डॉक्टरला दाखवलं, अँटीबायोटिक घेतलं, चाललंय चाललंय. आणि when he came to us, then we asked him की बाबा शुगर चेक करून बघूया, आणि sugars were pretty high. Ultimately he landed up with amputation. So somebody who is having very active life, जो डेली ट्रॅव्हल करतोय, ऑफिसला जातोय, if amputation happens in that guy, that is a lot of stress and depression for that person.
हो. Correct, correct.
Right.
पुन्हा आपण कॉमनली बघतो मिडल एज लोक असतात.
Got it.
So आता डायबेटिक फूटचा विषय निघाला म्हणून आता मला हा नेहमी प्रश्न पडतो, it's a very silly question, पण डायबिटिक नेहमी फूटच का होतो? हँडला डायबिटिक जनरली असं अम्प्युटेशन झालेलं कधी ऐकलं नाही आहे, पण फूटला भरपूर वेळा जखम भरण्याचा प्रॉब्लेम किंवा असं येतं, तर what is the reason?
राईट. C, कसं आहे ना की we have to understand these are neuropathies. Diabetic foot आपण जो म्हणतो ना, टिपिकली दोन कारणांमुळे होतो. एक तर नर्व रिलेटेड इंजुरी असते. नर्व म्हणजे जी गोष्ट मेंदूपासून पेरिफेरीपर्यंत सेन्सेशन नेते, पेरिफेरीपासून ब्रेनपर्यंत सेन्सेशन नेते. ठीक आहे.
Okay.
So these are nerves and then there are blood vessels, की ज्या नसा रक्तपुरवठा करतात.
हं.
डायबिटीसमध्ये या दोन्ही गोष्टींमध्ये प्रॉब्लेम होतो, म्हणजे न्यूरोपॅथीसुद्धा होते, नसांनाही डॅमेज होतं आणि रक्तवाहिन्यांनाही डॅमेज होतं. सो टिपिकली डायबेटिक फूट या गोष्टीमध्ये काय होतंय की पायाचा रक्तपुरवठासुद्धा हॅम्पर होतो, ब्लॉकेजेस होतात.
हं.
सी, ब्लॉकेजेस हाय कोलेस्ट्रॉलमुळे पण होऊ शकतात. ज्यांच्या शुगर्स अनकंट्रोल्ड आहेत यांच्यामध्ये ही रिस्क शुगरमुळे सुद्धा खूप वाढते. सो पायाचा रक्तपुरवठा कॉम्प्रोमाइज आहे, नसांना कुठेतरी त्रास झालेला आहे.
ओके.
आता असे पेशंट लादीवर जर चालत असले तर त्यांना तो कडकपणा नाही जाणवत. त्यांना वाटतं की मी एखाद्या गादीवर चालतोय, ठीक आहे.
हं.
हं.
So they do not feel that hardness. मग कधीतरी एखादा खिळा पडलेला असतो, काहीतरी लागलेलं असतं, they don't even realise.
हं. हं.
म्हणजे अरे नंतर एखादा व्यक्ती इथून चालत गेल्यानंतर आपण बघतो, अरे इथे रक्त दिसतंय, मग इथे रक्त का दिसतंय?
ओह!
Then people come to know की अरे माझ्या पायाला लागलं होतं आणि ब्लिडिंग झालं, राईट.
त्याला लागलं ते. मला ते रिअलाईज नाही झालं. हां.
सो अशा पद्धतीने डायबेटिक फूट होतोय, राईट. जसा तुमचा क्वेश्चन होता की हाताला का नाही होत, तर हातामध्ये it's more of a visible kind of a thing, त्यालाही त्रास होतो. बट जेवढा आपण कॉमनली पायामध्ये हे त्रास बघतो तेवढे युजली हातामध्ये दिसत नाहीत.
हातामध्ये नाही, बरोबर.
हं. डायबिटीज आणि इन्फर्टिलिटी किंवा फर्टिलिटी ह्याचा काय संबंध आहे?
Diabetes आणि फर्टिलिटी जर बघायचं झालं ना, it is seen की डायबिटीसमध्ये इन्फर्टिलिटीचं प्रमाण हे तुलनेने जास्त आहे. म्हणजे नॉर्मल पॉप्युलेशनमध्ये आपण गृहीत धरू 10त 1 असेल, तर डायबिटीसमध्ये ते 10त 1.5, 2 अशा प्रकारे. There are multiple things which can go wrong in diabetic people, ज्यामुळे एखाद्या लेडीला कन्सिव्ह करायला प्रॉब्लेम येऊ शकतो. सो इन्फर्टिलिटीचं प्रमाण नक्कीच डायबिटीसमध्ये जास्त आहे. मोर सो प्रॉब्लेम इन्फर्टिलिटीपेक्षा सुद्धा ना प्रेग्नन्सी कंटिन्यू करण्यामध्ये जास्त आहे इन डायबिटीस. डायबिटीसमध्ये स्पॉन्टेनियस अबॉर्शन जे म्हणतो आपण, पहिल्या 3 महिन्यामधली अबॉर्शन्स किंवा स्टील बर्थ म्हणतो, म्हणजे पूर्ण 9 महिने प्रेग्नन्सी कंटिन्यू होते, पण ज्यावेळेला बाळाचा जन्म होतो त्यावेळेला it's a dead baby, right? So हे स्टील बर्थचं प्रमाण किंवा स्पॉन्टेनियस अबॉर्शन्सचं प्रमाण डायबिटीसमध्ये खूप जास्त आहे. अनदर थिंग is की तुम्ही ज्यावेळेला एखाद्या लेडीची pregnancy who conceived say normally but develop diabetes, तर मग तिची ती संपूर्ण प्रेग्नन्सी ना वेगळ्याच पद्धतीने जाते. She has to take care of her nutrition. म्हणजे आता ती प्रेग्नंट आहे तर तिला चांगलं पोषक आहार घेतला पाहिजे, जास्त कॅलरीज घेतल्या पाहिजेत, कारण she is actually feeding for two.
Two, correct.
त्यामुळे तिला जास्त कॅलरीज पण घेतल्या पाहिजेत. पण त्याच वेळेला तिला डायबिटीस असेल तर sugars can also rise. So it is very important. So तो फेज ना डाएटच्या दृष्टीने फार क्रिटिकल आहे की तिला किती कॅलरीज घेतल्या पाहिजेत, त्या कॅलरीज घेतल्याने शुगर्स वाढणार आहेत का, then she has to monitor a lot. ठीक आहे. ह्या संपूर्ण पिरियडमध्ये जर शुगर कंट्रोल चांगला नसेल तर एक जो मधला टप्पा आहे बाळाच्या डेव्हलपमेंटचा, ज्याला आपण ऑर्गॅनोजेनेसिस म्हणतो, शरीरातले इंटरनल ऑर्गन्स बाळाचे तयार होते, त्यावेळेला जर शुगर्स हाय असल्या तर त्यामध्ये मालफॉर्मेशन्स होऊ शकतात. त्यामुळे अबॉर्शन्सचा रेट वाढू शकतो. दुर्दैवाने if it is too late and baby survives, then Yes, still बर्थही होऊ शकतं किंवा baby can be born with some defects also.
Still birth.
So it's not just the infertility, it's not just the difficulty in conceiving, but also to maintain the pregnancy and to deliver a baby is a task.
Post pregnancy diabetes असं काही असतं का, की म्हणजे पहिले नव्हतं पण आता प्रेग्नन्सी झाल्यानंतर माझे शुगर्स वाढायला लागले आणि diabetes?
Okay, so there is something called as a gestational diabetes. So gestational diabetes काय आहे की एखाद्या स्त्रीमध्ये प्रेग्नंट राहण्याआधी डायबिटीस नव्हता, ठीक आहे, अ डॉक्युमेंटेड थिंग की ती रुटीन चेकअप करायची आणि शुगर्स नॉर्मल होत्या.
आणि नव्हता,
पण प्रेग्नन्सी राहिल्यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या महिन्यात हळूहळू शुगर्स वाढायला लागले. सो जो डायबिटीज प्रेग्नंट राहिल्यानंतर सुरू होतोय त्याला आपण Gestational Diabetes म्हणतो. सो Gestational diabetes, जसं मी तुम्हाला सांगितलं, all the risk would be there. बाळाला रिस्क राहणार आहे, आईला रिस्क राहणार आहे, post pregnancy, even in that child because of poor control of sugars during the pregnancy, ह्या सगळ्या गोष्टी राहणारच आहेत. पण जस्टेशनल डायबिटीसच्या बाबतीत आपण एक कॉमनली गोष्ट बघतो which might favour to a lady, की जर तो जस्टेशनल डायबिटीस फार वाईट नसेल ना, तर युजली डिलिव्हरी झाल्यानंतर 4 ते 6 महिन्यात शुगर आपोआप नॉर्मलला येतात.
नॉर्मल आहे.
But that doesn't mean she doesn't have diabetes. Rather, it shows की she is very likely to develop diabetes in next 4-5 years.
Future.
But तिला एक ती वॉर्निंग टायमिंग मिळालाय, 4-5 वर्षांचा ग्रेस पिरियड मिळालाय. If she takes care, तिने तिचं लाईफस्टाईल चांगलं ठेवलं, तर probably she can delay the onset किंवा पूर्णपणे काही जणांनी टाळलेला सुद्धा आहे, नाही असं नाही. But then they have to be very vigilant आणि त्यांनी ती काळजी घेतली पाहिजे.
ओके.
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 लोक इन्सुलिनला आजकाल विलन मानतात, ते असं का?
सी, why I से की insulin is the best medicine for you.
Diabetes झाल्यावर मी आता एका मित्राकडनं ऐकलं की मी पनीर फूल खायला सुरुवात केली. तो माझ्याच वयाचा आहे, तो 30चा आहे, त्याला डायबिटीज डिटेक्ट झालाय. तो म्हणाला की मी आता पनीर फूल खातोय.
पनीर फुल झालं, आंबे हळद झाली, it is not the whole thing. पण त्यामध्ये काही ना काहीतरी एखादा घटक असा असणार आहे, एखादा केमिकल इन्ग्रेडियंट असा असणार आहे की ज्यामुळे डायबिटीसला.
तुमच्या ओव्हरऑल प्रॅक्टिसमध्ये अशी एखादी केस की तुम्हीच खूप जास्त घाबरलात किंवा तुम्हाला असं एक it was like a wake up call?
There was another guy similarly, त्याची अर्ली 30s मध्ये होता, 34-35 वयाचा होता. Again this guy was in similar kind of denial की किंवा मी रोज जिमला जातो, मग असं कसं होऊ शकतं? आणि he never continued with the treatment. Within span of 2 months he expired in a gym.